हाय, हॅलो, नमस्कार. मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर इकडं आम्ही चाललो आहे खांडगावला. खांडगावला आहे ना, म्हणजे माझी मावस सासू राहते, तर त्यांनी आम्हाला बोलवलं होतं. मग आम्ही चाललो त्यांच्याकडे. आणि संगमनेरपासून आहे ना 5-6 किलोमीटरच्या अंतरावर आहे, अगदी काही लांब नाही आहे. त्यामुळं आम्ही निघालो सकाळी 10-10:30ची वेळ आहे. तर इथं येऊन पोचलं. तर मावशी काका आहे ना, म्हणजे गायींचं आवरत होते, गायींना पाणी पाजणं, जे त्यांचं शेणकूर आपण म्हणतो ते करणं, ते सर्व आवरत होते. तर इकडं मावशी आल्या मग. आणि या आहेत माझ्या मावस सासूबाई, पण मी मावशीच म्हणते त्यांना, म्हणजे कसं अहो पण मावशीच म्हणतात ना, मग त्यांच्यासोबत ते मावशी म्हणायची सवय लागून गेली, मावशी आणि काका. आणि इकडं ही सर्व शेती. तर इकडं चाललंय गायांचं शेण काढणं, काका गायांचं शेण काढताय. आणि मावशीचं चाललं होतं ज्या चंद्या वगैरे ठेवायच्या होत्या ना त्या ठेवायच्या, कारण थोडा उशीरच झाला होता आज, निवांत होते, म्हणजे काकांना पण सुट्टी होती ना, मग त्यामुळं सर्व निवांतच. त्यानंतर सर्व काही आवरलं, आमचंही बोलणं चालू होतं आणि मावशीचंही काम चालू होतं. मागचे 7-8 दिवस आहे ना व्हिडिओ न येण्याचं हेच कारण होतं, म्हणजे मी सारखं गावाकडं फिरत होते. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला 3-4 गावाकडं आम्ही गेलो ना ते सर्व थोडं थोडं शूट केलेलं आहे, ते दाखवलं आहे. आणि गावाकडं गेल्यावर कसं मग व्हिडिओ एडिट करणं किंवा शूट करणं होत नाही एवढं, कारण प्रत्येकजण व्हिडिओमध्ये यायला कम्फर्टेबल असतंच असं नाही. त्यामुळं मग गावाकडं म्हणजे एडिटिंग वगैरे काहीच झालं नाही, त्यामुळं 8 दिवस जवळजवळ व्हिडिओला गॅप गेला. तर इथं आहे ना गायांचं आवरून झालं आणि इकडं आलो आम्ही कांद्याची भाजी घ्यायला, कारण स्वयंपाक करायचा होता. मग म्हटलं कांद्याची भाजीच करू, तर भाजी घेतली आणि गहू बघा. त्यानंतर आहे ना ही वेळ आहे संध्याकाळची, दुपारचे आमची जेवणं वगैरे झाले आणि मावशी काका म्हणे राहा बा मुक्कामाला, मग संध्याकाळी थांबलो आणि इकडे ना आलो मग घास कापण्यासाठी. तर मी ना थोडी कांद्याची भाजी घेतली इथं आल्यानंतर आणि नंतर मग आहे ना थोडासा घास पण कापू लागले. तर ते काही व्हिडिओमध्ये शूट घेतलं नाही, म्हणजे मला इतकं काही येत नाही, पण मग म्हणजे येतं बा थोडंफार तरी असं, आणि प्रयत्न करायला काय हरकत आहे. त्यामुळं मी थोडासा घास पण कापू लागले. आणि आम्हाला दुसऱ्या दिवशी जायचं होतं ना, तर त्यासाठी मग मला नेण्यासाठी आधी कांद्याची भाजी मी घेतली, मावशी घास कापताय. आणि महत्त्वाचं म्हणजे ना कालच्या व्हिडिओबद्दल गैरसमज झाले ते मी क्लिअर करते. म्हणजे ना एका ताईंनी कमेंट केली की जो विनरचा व्हिडिओ होता त्याखाली की मी रोज म्हणजे कमेंटला रिप्लाय द्यायचे, सर्व व्हिडिओला रिप्लाय द्यायचे, सर्व प्रश्नांचे उत्तर बरोबर दिले, पण तरी पण आहे ना तुम्ही म्हणजे माझं नाव नाही घेतलं.
थोडी थोडी आजारी आहे, वरतून नाही, आतून आहे.
तर ताईंनो मी तुमच्यासमोरच लकी विनर काढलं आहे आणि 7 ताईंचे नाव आले होते की त्यांनी ना 10चे 10 प्रश्नांचे उत्तर बरोबर दिलं होतं.
हां.
तर लकी विनर थ्रू मग मी ना एक जण काढला आहे विनर. तर राग कोणी येऊ देऊ नका, कारण कसं लकी विनर म्हटलं तर आणि रुहिणी चिठ्ठ्या उचलल्या, तुम्ही सर्व काही पाहिलं. तर इथं आहे ना आता मावशीच्या इथलं आहे ना आम्ही मावशीच्या इथून निघालो आणि इकडं आलो संगमनेरला.
हा, मऊ आहे.
तर संगमनेरला आल्यानंतर आहे ना मला जायचं होतं केंद्रामध्ये, तर आम्ही गेलो त्याच दिवशी केंद्रामध्ये आणि पहिल्यांदाच केंद्रामध्ये गेले होते मी संगमनेरच्या. केंद्र नंबर 2 आहे हे, तर तिथं गेले, दर्शन वगैरे घेतले. रात्रीची आरती, मग संध्याकाळची 6ची जी आरती होती ना ती आरती झाली.
त्यानंतर आहे ना ताईंनो घरी आले आणि इकडं परत आहे ना संगीता ताईला भेटायचं होतं. तर या ताई ना कोपरगावच्या आहेत आणि माझं पण सासर कोपरगावचं आहेत ना. मग आमची दोघींची ना यूट्यूबच्या माध्यमातूनच ओळख झाली आणि बऱ्याच दिवसाचं आमचं भेटायचं भेटायचं चाललं होतं. पण आज नेमकं आहे ना म्हणजे त्या घरगुती साड्यांचा बिझनेस करतात ना, त्या पण आहे ना साड्या घेण्यासाठी आल्या आणि त्यांनी मला फोन केला. तर म्हटलं मी येते दुकानामध्ये, तर मी इथं दुकानामध्ये आले आणि त्यांचं पण आहे ना यूट्यूबला चॅनल आहे ऑलराऊंडर लेडीज म्हणून आहे ना, तर त्या चॅनलला नक्की भेट द्या आणि त्यांना पण सपोर्ट करा. तरी तर आहे ना ताईंना पण माल घ्यायचा होता आणि त्यांनी मला बोलवलं म्हणजे तू पण बघ म्हणून, तर मी पण आले आणि ना ताईंना भेटून खरंच मला खूप छान वाटलं. बऱ्याच दिवसाची इच्छा होती भेटायची पण योग जुळून येत नव्हता, तर अचानक तो योग जुळून आला आणि आम्ही दोघी भेटलो. तर खरंच त्यांना भेटून खूप छान वाटलं आणि यूट्यूबच्या माध्यमातून ओळख झाली. आणि जेव्हा आम्ही म्हणजे एकमेकीला भेटलोही नव्हतो ना तेव्हाही पण आहे ना म्हणजे एकदम आपण कसं म्हणतो आपल्याला एकमेकींविषयी आतुरता म्हणतो किंवा मग भेटण्याची इच्छा, तशी आम्हाला दोघींना पण होती आणि मग ती स्वामींनी पूर्ण केली. तर इथं आम्ही भेटलो, इथं त्यांचाही माल घेऊन झाला आणि त्यानंतर आहे ना निघायचं होतं आम्हाला रांजणगावला. तर मग थोड्या वेळ तिथं थांबले आणि निघाले. इकडे आले रांजणगावला, थोड्या वेळ शेतात जायचं होतं पण म्हटलं इथं आधी ना दर्शन घेऊ, कारण कसं गावामध्ये ना हनुमानाचं मंदिर आहे, मग आलं का दर्शन घेत असतो आम्ही. तर इथं मस्त असे दर्शन घेतले. त्यानंतर इकडे आलो आमच्या वावरामध्ये, तर मुंजाबा प्राणप्रतिष्ठा झाली आहे, तर तो व्हिडिओ पण तुमच्याशी शेअर करायचा आहे मला. तो अजून काही शेअर केला नाही, पण सर्व काही झालं आहे ते आता नेक्स्ट एक दोन व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करील मी. तर इथं आहे ना आल्यानंतर आम्ही दर्शनं घेतले आणि ऊन खूप होतं, दुपारी 2-2:30ची वेळ होती आणि एवढ्या उन्हात आहे ना आमचा प्रवास चालूच होता. आणि थोड्या वेळ मग वावरात थांबलो, हरभरा आहे वावरामध्ये, तर हरभऱ्याचे ओले ओले घाटे पण खाल्ले, पुढे तुम्हाला दाखवते मी. आणि इथं बघा मुंजाबा पण आहे, रुहिणी पण दर्शन घेतलं, आमच्या सर्वांचे दर्शन झाले, घाटे खाल्ले. आणि त्यानंतर इकडे आलो कोपरगावला. तर इथे ना झाडाला चिकू येतं, आई आणि मी चिकू काढत होतो, कारण मला जायचं होतं काकांकडे म्हणजेच माझ्या चुलत्यांकडे, थोडं अर्जंट असं काम होतं. तर मग आम्ही तिकडून आलो आणि लगेच वरती इकडे चिकू काढण्यासाठी आलो, कारण घरात कसं लहान मुलं असले आणि घरचे चिकू असले ना तर ते खायलाही छान लागतात. तर इथं आले काकांच्या घरी मी. तर 4 ठिकाणचे व्हिडिओ तुम्हाला एकत्र येता येत आहेत ना, तुम्हालाही हसायला येईल आणि मलाही मी एडिट करते तेव्हा हसायला येत होतं, पण आता काय करणार म्हणजे कधी कधी होऊन जातं तसं. तर इथं विहीर आहे आणि कसं गाईंचा गोठा वगैरे, आणि म्हणजे खूप छान वाटतं. आपण आहे ना म्हणजे एखाद्या दिवशी असं खूप जास्त फिरलो ना तरी पण. तरी इथं आहे ना अहो आणि आम्ही दोघं आलो होतो, तर रात्री जेवण केले, कारण वहिनी आहे काका काकून ते निघूनच देईना तसं, आणि रुईला आम्ही कोपरगावला सोडून आलो होतो. त्यानंतर ताईंनो आम्ही ना जेवणं वगैरे करून 10 वाजता घरी गेलो. रात्री ते थांबण्याचा खूप आग्रह करत होते, पण रुई घरी असल्यामुळे आम्ही काही थांबलो नाही. तर चला मग या नोटवर हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक करा.